नमस्कार. असे म्हणतात की ज्याचे शरीर निरोगी आहे तोच या जगात सुखी आहे. मित्रांनो, मकाविषयी माहिती जाणून घेऊया. गुणवत्तेच्या व उपयुक्ततेच्या दृष्टीने मका इतर धान्यांपेक्षा कमी प्रतीचे धान्य समजले जाते. मक्याचे पीक निघायला 3-3.5 महिन्यांचा कालावधी लागतो. मक्याचे पीक काढणे अत्यंत सोपे असते. मक्याचे रोप 3-4 हात उंच वाढत असते. प्रत्येक रोपाला जास्तीत जास्त 3 कणसे लागतात. रोपाच्या शेंड्याशी एक तुरा येतो. हा तुरा जर पक्ष्याने खाऊन टाकला अगर तोडून टाकला तर कणसामध्ये दाणे भरत नाहीत आणि कणसे दाण्याशिवायच राहतात. आदिवासी लोकांचा मक्का हा मुख्य आहार आहे. अनेक ठिकाणी गरीब लोकही दैनंदिन आहारासाठी व अनेक ठिकाणी इतर लोक आहारामध्ये अधूनमधून मक्का वापरतात. मक्याच्या पिठापासून भाकरी बनवतात. मक्याची भाकरी आदिवासी लोक आवडीने खातात. मक्यापासून पोहे व चिवडाही बनवला जातो. कोवळ्या मक्याचा चिवडा व भाजी बनवली जातात. मक्यापासून ढोकळे व वडेही बनवले जातात. पळसाच्या पानावर मक्याच्या पिठापासून बनवलेली भाकरी अत्यंत गोड, स्वादिष्ट व पौष्टिक असते. या भाकरीला पानगे असे म्हणतात. मक्याच्या कोवळ्या कणसाला भुटा म्हटले जाते. मक्याची कोवळी भाजलेली कणसे भाजून खूपच स्वादिष्ट लागतात. ती पौष्टिकही असतात. मक्याचे सुकलेले दाणे शेकल्याने त्याच्या लाह्या चांगल्या फुटतात. मक्याच्या लाह्या मोठ्या व खूप स्वादिष्ट लागतात. मक्याचे दाणे मधुर, कडवट, तुरट, रुक्ष, कफ व पित्तहारक, रुची उत्पन्न करणारे, मल बांधण्यास उपयुक्त ठरणारे व थंड आहेत. मक्का लुळेपणा व पांगळेपणा निर्माण करणारा असून वायूचा प्रकोप करणारा आहे. मक्याची भाकरी रुक्ष म्हणजेच कोरडी, पचण्यास जड व वायुकारक असते. दाणे काढून घेतलेली मक्याची कणसे जाळून त्याची राख करून ठेवावी. थोडीशी राख मधात घालून चाटल्याने उलटी लगेच बंद होते. मक्यापासून होणारे तोटे बघूया. मक्का पचण्यास जड असल्याने ज्यांचे शरीर अत्यंत सुदृढ असेल, त्यांचा जठराग्नी प्रज्वलित असेल त्यांनाच तो पचू शकतो. ज्यांची पचनशक्ती कमकुवत आहे त्यांना मक्का पचत नाही. मक्याच्या सेवनाने त्यांच्या शरीरातील नसा देखील शिथिल बनतात. धन्यवाद मित्रांनो. आमची माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व शेअर करायला विसरू नका.